मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
आज राष्ट्रवादी कामगार सेल शरदचंद्र पवार या पक्षाचे राष्ट्रवादी कामगार सेलचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर गोवर्धन सुंचू, महामानव डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेले संविधान वाचविण्यासाठी प्रणिती शिंदे यांना कामगारांच्या साहाय्याने लाखोच्या मताने निवडून आणून इतिहास घडविणार आहोत. कामगार काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार पक्षाचे सोलापूर शहर अध्यक्ष माननीय सुधीर करडमल साहेब यांच्या नेतृत्वाखाली शहरातील प्रत्येक भागात, झोपडपट्टी भागात आणि कामगार असलेल्या भागात आणि विडे कामगार, यंत्रमाग कामगार, असंघटित क्षेत्रातील कामगार ज्या ज्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणी आम्ही राष्ट्रवादी कामगार सेलच्या वतीने फिरून तेलंगणातील कलापथकसुद्धा या ठिकाणी आणून प्रत्येक विभागामध्ये फिरून बाबासाहेबांनी दिलेले संविधान आपल्याला यापुढे देखील गरज आहे, हा सर्व विषय जनतेमध्ये आम्ही सांगून मान्य प्रणितीताई शिंदे यांना लाखोच्या मताने निवडून आणण्याचा आम्ही विचार केलेले आहे. जय हिंद, जय राष्ट्रवादी, जय महाराष्ट्र.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.